गायिका kartiki gaikwad Sa Re Ga Ma Pa little चॅम्प्सच्या पहिल्या पर्वातून घराघरात पोहोचली. या पर्वाचं विजेतेपद सुद्धा तिने पटकावलं. तर कार्तिकीला 14 मे 2024ला मुलगा झाल्याचं तिने सोशल मीडियावर शेअर केलं. तिच्यावर चाहत्यांनी अभिनंदनाचा वर्षाव केला. तर मार्च महिन्यात कार्तिकीचं डोहाळे जेवण पार पडलं. त्यावेळी माधुरी खेसे यांच्या यूट्यूब चॅनलशी बोलताना तिने तिच्या बाळाकडून काय इच्छा आहेत याबद्दल सांगितलं. कार्तिकी म्हणाली की मी विचार असा काहीच केलेला नाहीये की मला मुलगा हवाय की मुलगी. जे कोणी होईल, मुलगा किंवा मुलगी, त्या बाळाचं आरोग्य उत्तम असू देत. त्याच्याकडून घरातल्यांची, मोठ्यांची, देशाची, धर्माची, सगळ्यांची सेवा होवो. आमच्या परीने आम्ही त्याला खूप चांगले संस्कार देण्याचा प्रयत्न करू आणि माझं बाळ जर गाण्याच्या क्षेत्रात आलं तर त्या गोष्टीने मला जास्त आनंद होईल. कार्तिकीने 2020मध्ये रोनित पिसेसोबत लग्न केलं. तर आता लग्नाच्या इतक्या वर्षानंतर तिने घरी कृष्ण जन्मल्याची आनंदाची बातमी चाहत्यांना दिली. आता कार्तिकी तिच्या बाळाचं नाव काय ठेवणार, त्याचा चेहरा कधी रिव्हील करणार यासाठी चाहते उत्सुक आहेत. तुम्ही कार्तिकीच्या बाळाला पाहण्यासाठी उत्सुक आहात काय हे मला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.